मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. रस्त्याच्या कडेला पडलेले उकरड्यावरचे प्लॅस्टिकच्या पिशवीत गुंडाळलेले खाद्यपदार्थ खाल्ल्यामुळे मुक्या प्राण्यांना अर्थात गायींना अलीकडे अन्न विषबाधा होण्याचे प्रकार वाढले आहेत. अशीच एक गाय सातपूरच्या लाहोटीनगर परिसरामध्ये श्री. गणेश बोलकर यांना दिसली. पोट फुगलेल्या आणि अत्यवस्थ स्थितीत असलेल्या या गायीला चालवत सुद्धा नव्हते. श्री. गणेश बोलकर यांनी तातडीने नाशिक महानगरपालिका पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधला. या गायीवर तातडीने उपचार करणे गरजेचे होते. श्री. गणेश बोलकर व सौ माधुरी बोलकर यांनी आपल्या बांधकाम साईटवरील मजूर आणले आणि या अत्यवस्थ झालेल्या गायीची पशुवैद्यकीय विभागाकडे रवानगी केली. या गायीवर तातडीने वैद्यकीय उपचार करण्यात आले आणि पुढील देखभालीसाठी गोशाळेकडे सुपूर्द करण्यात आले. श्री. गणेश बोलकर यांच्या समयसूचकतेमुळे या गोमातेचे प्राण वाचले आहेत. श्री. गणेश बोलकर यांचे या अनोख्या कार्याबद्दल सन्मानतर्फे अभिनंदन. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.